राहुल गांधी यांची लोकसभेच्या विरोधी पक्षनेतेपदी निवड झालेली आहे आणि त्यावरून आता प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झाली आहे राष्ट्रपतीचे मुख्य प्रवक्ता महेश तपासे यांनी यासंदर्भात वक्तव्य केलं आहे राहुल विरोधी पक्षनेतेपदी हा काव्यगत न्याय महेश तपासे यांचं वक्तव्य राहुल गांधी यांची लोकसभेच्या विरोधी पक्षनेते पदावर निवड झालेली आणि त्यानंतर आता राष्ट्रपाकडून संदर्भात प्रतिक्रिया समोर आली आहे बघा नियतीचा खेळ ज्या भारतीय लोकसभेमध्ये ओम बिर्लांनी राहुल गांधींना बरखास्त केलं होतं त्याच लोकसभेचे आज विरोधी पक्षनेते राहुल गांधी झालेले आहेत हा खऱ्या अर्थाने लोकशाहीचा विजय आहे भारतीय संविधानाचे विजय आणि राहुल गांधींचं अभिनंदन मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने करतो आता मोदी सरकार किंवा एन डी ए सरकार मनमानी पद्धतीने पातळीवर कायदे लादू शकणार नाही त्यांना चर्चा करावी लागेल ईडीआय असेल ईडी असेल सीबीआय असेल इन्कम टॅक्स असेल ह्याच्या अधिकाऱ्यांची मनमानी पद्धतीने नियुक्ती ते करू शकणार नाही कारण विरोधी पक्षाच्या नेत्याला त्यांना विश्वास घ्यावं लागेल आणि राहुल गांधीच्या रूपाने समस्त इंडिया आघाडी एक मजबूत संघटन एक मजबूत विपक्ष एक मजबूत ऑपोजिशनच्या रुपाने लोकसभेमध्ये काम करेल भारतीय लोकांचा विश्वास संपादन करेल भारतीय अर्थव्यवस्थेसाठी ज्या काही गोष्टी असतील त्याच्यासाठी योगपूर्ण योगदान करेल आणि एकंदरीतच भारतीय संविधानाच्या रक्षणासाठी काम करेल मी राहुल गांधीजींना परत एकदा शुभेच्छा देतो